हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. फक्त बेसनाचा वापर करून बनवूया खमंग व खुसखुशीत अळूच्या वड्या. साध्या सोप्या पद्धतीने बनवूया अळूची वडी. त्यासाठी 2 वाटी हे बेसन पीठ, डाळीचं पीठ चाळून घेतलेले. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया ओवा, 2 चमचे तीळ, जिरे पावडर आणि 2 चिमूट हिंग. अशा पद्धतीने हे साहित्य असं टाकायचंय. त्यात टाकून घेऊया पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ पण आपण त्यामध्ये पिळून घेत आहोत. अशा पद्धतीने रस काढून घ्यायचा आहे. अळूच्या पानांना खाजव येऊ नये यासाठी आपण हा लिंबाचा वापर करत आहोत. हे चिंच आणि गूळ भिजून ठेवलेले आहे, ते पण आता आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत आणि थोडंसं तेल टाकून घेत आहोत. मिक्सरमध्ये खोबरं, आलं, लसूण याचं वाटण करून घेतले. त्यामध्ये कढीपत्ता पण थोडासा वाटण केलंय, तर ते टाकून घेऊया. साहित्य आता आपलं टाकून झालंय, तर एकत्र करून घेऊया. यामध्ये जास्त पाण्याचं पण खूप असं हे नाही करायचंय, पातळ पण नाही बनवायचंय, मीडियम असं पीठ हे करून घ्यायचंय. छान असं फेटून घेऊया आता. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे पीठ असं एकत्र करून घेतलेलं आहे व्यवस्थित. अशा पद्धतीचं आपलं हे पीठ तयार झालं पाहिजे. आता आपण ते वड्यांना लावूया. आळूच्या वड्या करण्यापूर्वी आपण गॅसवर पाणी तापत ठेवूया. अशा पद्धतीने ही आळूची पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीची ही पानं पाहिजे, म्हणजे यामुळे पानं आळूच्या वड्यांना खाजव येत नाही आणि त्यांची देठ साधारण अशी काळी म्हणजे अशी अशा कलरची असली पाहिजे, म्हणजे आपला हा आळू आहे तो व्यवस्थित वड्या तयार होतात. या आळूच्या व्यवस्थित अशा वड्या तयार होतात. तर याचा आता हा जो जाड भाग आहे तो पण मी काढून घेतलेला आहे. तो आता आपण वड्या तयार करायला घेऊया. पीठ लावून घ्यायचंय. हे बघा, सगळीकडे असं छान पीठ लागलं पाहिजे अशा पद्धतीने.
यासाठी पाटाचा पण आपण वापर करू शकतो, म्हणजे पानं छान लागले जातात. अशा पद्धतीने आता हे एक पान ठेवल्यानंतर दुसरं पान आपण असं उलट ठेवायचंय, म्हणजे वड्या छान तयार होतात. एकदम साधी सोपी आणि ही अळूच्या पानांची वड्यांची रेसिपी. वड्या तयार झाल्या तर त्यावर थोडेसे तीळ टाकून घ्यायचे, असे दिसायला खूप छान दिसतात या वड्या. लावून घेतलेले ते त्याच्यावर ठेवूया आणि ह्या वड्या अलगद अशा ठेवूया. बघितलं ना किती छान दिसतंय ना. तर आपण झाकण काढून बघूया. मस्त दिसतायत ना, आणि वड्या पण छान शिजल्या गेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि वड्या थंड होण्यासाठी ठेवूया. गॅसवर कढईत तेल तापत ठेवूया. छान अशी गार होऊ द्यायची आणि त्यानंतर कापायची, म्हणजे तिचे पदर पण छान हे होतात, निसटत नाही. आणि अशा वड्या आपण करून आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा तळू शकतो. त्या कापून झाल्या तर आता आपण त्या तळून घेऊया. आता आपण उलट्या करून देऊया. आता अशा तळून झाल्या आहे, बघा किती छान दिसतंय ना. खमंग आणि खुसखुशीत अशा वड्या खाण्यासाठी तयार झाल्या आहेत. तर आता आपण काढून घेऊया. फक्त बेसनाचा वापर करून बनवा अशा प्रकारच्या अळूच्या खमंग व खुसखुशीत वड्या. अशा प्रकारच्या वड्या तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशा झाल्या ते. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.